नमस्कार, मी तेजल, star चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
जी तुम्ही पण बोलायला.
Amit Shah को संविधान पसंद नहीं है, ये देश भी छोड़ के चला जाना चाहिए.
आणि की म्हणते जी तुम्ही पण बोलायला.
Amit Shah को संविधान पसंद नहीं है, ये देश.
Amit Shah यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेलं वक्तव्य या निषेधार्थ अनेक बुद्धिस्ट धर्मगुरू आणि अनेक बाबासाहेब अनुयायी याचा निषेध उल्हासनगरमध्ये करतायत. आपण जाणून घेऊयात नेमकं काय बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांवर जे वक्तव्य केलं Amit Shah, काय निषेध व्यक्त करतात.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू डॉक्टर राहुल रत्न आणि समस्त भिक्खू संघ आणि उपस्थित माता भगिनी, उपासक उपासिका, आम्ही आज इथे आपल्या भारत देशाचे गृहमंत्री Amit Shah यांचा निषेध करण्यासाठी इथे आलो आहे. कारण या माथे फिरू गृहमंत्र्याने, या मनोवृत्तीच्या गृहमंत्र्याने, या जातीवादी Amit शहाने काही दिवसांपूर्वीच वक्तव्य केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 हे जे नाव घेतात बार बार, तर एक फॅशन झाली आहे. तर त्या माथे फिरूला सांगणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही फॅशन नसून आमचं पॅशन आहे, आमच्या रक्तात ते आहेत आणि आमच्यासाठी एवढं त्यांनी कार्य केलं आहे. बाबासाहेबांचं कार्य विसरू शकत नाही आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांशी नेहमी इमानदार आहोत. बाबासाहेबांनी केलेल्या कार्याची आम्हाला जाणीव आहे, आम्ही त्यांच्याप्रती कृतज्ञता ठेवतो आणि म्हणून बाबासाहेबांविषयी त्यांनी जे जे काही बेताल वक्तव्य केलंय आम्ही त्याचा निषेध करतो. आणि एवढंच नाही तर तो व्यक्ती म्हणतो की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा एखादं देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्गात जन्म मिळाला असता. तर त्या माथे फिरूला सांगणे, जातीवादीला सांगणं आहे, त्या मनोवृत्तीच्या रुग्णाला सांगणं आहे, बाबासाहेबांनी जिवंतपणीच आमच्या जीवनाचं सोनं केलं आहे, स्वर्ग केलं आहे. आम्हाला मरणे मेल्यानंतर स्वर्गाची काय अपेक्षा आहे? आणि म्हणून अशा माथे फिरूचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे सगळे उपस्थित झा उपस्थित झालो आहे. आणि आमची सगळ्यांची भारत देशाला, मोदीला आणि संपूर्ण देशाच्या वतीने त्याचा राजीनामा घ्यावा, त्याला निलंबित करावं, अशा प्रकारचे आम्ही आशा बाळग.
अनेक महिला आपल्या बरोबर आहेत, त्या पण बोलणार आहेत. एकंदरीत काय म्हणाल, कसा निषेध?
मुख्यमंत्री Amit शहानी जे वक्तव्य केले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ते अत्यंत निषेधार्ह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आम्हाला देवापेक्षाही मोठे आहेत. पूर्ण जन आंबेडकरी जनता काय पूर्ण भारतातले लोक संविधान मानणारे आहेत आणि पूर्ण संसद ही संविधानावर चालत आहे. तर हे त्यांनी जे वक्तव्य केले आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे. मनुस्मृती मनात असणारे हे सगळे यांच्या ओठावर येत आहे.
जे आतापर्यंत संविधान बदलायची भाषा बोलत होते आणि आता निवडून आल्यानंतर त्यांची ही प्रक्रिया सुरू झाली आहे, त्याचंच हे एक पाऊल पुढे आहे आणि या सगळ्या गोष्टीला कुठेतरी सग थांबवायला हवं. त्यामुळे आम्ही सगळे रस लोक रस्त्यावर उतरले आहोत आणि ह्या घटनेचा निषेध करतो आहोत.
परभणीची ही घटना खरंच खूप निंदनीय आहे, नाही खूप मोठंच आहे. आणि जे हे करतात Amit Shah, जसं डोकं मोठं आहे तशी बुद्धी जड झाली. आंबेडकर आंबेडकर हा आमचा नारा आहे, आमचा श्वास आहे, आमचा प्राण आहे आणि तो राहणारच आहे.
कारण या देशामध्ये आजकाल एन्काउंटर होत आहे, माणसाला दिवसाढवळ्या मारल्या जात आहे. खरोखर ही लोकशाही आहे का? जर अमित शहांनी थोडंसं जरी संविधान वाचलं असतं, मला वाटतं संविधानाचे मला वाटतं क्लासेस त्यांनी लावले पाहिजेत. संविधानामधले जे काही मूल्य आहेत, लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे, समता आहे, ज्याच्यावर देश चालतो, हा संविधान म्हणजे या देशाचा प्राण आहे, त्याच्यावर जर ते टीका करत असतील तर खरोखर ते राज्य कसं चालवतील? गृहमंत्री यासाठी ते लायक आहेत का? हा सगळ्यांनी प्रश्न करणं अत्यंत गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो.
में मिलके एक यहाँ पे एक भव्य रैली निकाली थी, जिसमें प्रामुख्य से दो जो प्रमुख मुद्दे थे, जो पिछले दस दिन से जो महाराष्ट्र में जिसपे बहुत हलचल चालू है, पूरे देश में जिसमें हंगामा हो रहा है, उसमें एक जो था जो सोमनाथ सूर्यवंशी की जो मृत्यु परभणी में हुए, बाबा साहब की बाबा परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की विटंबना हुई, संविधान की विटंबना हुई, उसके आंदोलन में पुलिस के लाठीचार्ज में उनकी मृत्यु हुई और उस मृत्यु के दोषियों पे कार्रवाई हो और उनको न्याय मिले, इसके लिए आज सभी संगठन मिलके साथ में यहाँ पे आए थे। और दूसरी जो सबसे बड़ी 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 बात है, जो लोकसभा में जो हमारे गृह मंत्री है Amit Shah, उन्होंने जिस प्रकार से परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर को एक प्रकार से ऐसा बोला, आ, हम उसकी बहुत कड़ी शब्दों में निंदा करते, क्योंकि परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जो है वो इस देश के करोड़ों लोगों के लिए उन ईश्वर का ही रूप है और उन्होंने इस जनता को यहीं पे जो नर्क में रह रहे थे उनको स्वर्ग का मार्ग संविधान के मार्ग से दिखाया है। तो ऐसे वक्तव्य को कड़े शब्दों में निषेध, जो भाजपा की मूल नीति है, जो आंबेडकरी विचारों से पूरे अलग है, जो गोडसे और गोलवलकर को मानने वाली जो उनकी विचारधारा है वो उनकी आज वोटों पे आ गई है। आज उनको संविधान का हाथ लगाने की जब कोशिश की तो जनता ने बड़ा झटका लोकसभा के इलेक्शन में दिया था। इसके लिए आज झूठा संविधान का नाम लेने की बात कर रहे हैं और उनके जो बाबा साहब के बारे में उनके मन में जो उनको आ, उनके बारे में जो घृणा है वो उनके आ, शब्दों से बाहर आई, इतना उनमें अहंकार है और ऊपर से हमारे पंतप्रधान मोदी जी उनको पूरी तरह सपोर्ट कर रहे हैं। हालांकि उन्होंने राजीनामा देना चाहिए, ये हमारी मांगनी है। इसके लिए आज हम लोग यहाँ पे पंतप्रधान मोदी जी के नाम से यहाँ पे हमने पत्र दिया है, क्योंकि प्रशासन जो है उनका प्रतिनिधित्व करके हमारा लेटर वहाँ तक पहुँचा है कि पंतप्रधान मोदी जी बोलते हैं कि मैं पिछड़ी जाति से आता हूँ और बाबा साहब के वजह से मैं पंतप्रधान हूँ, तो सही में अगर बाबा साहब को मानते हैं तो उन्होंने तत्काल इनका राजीनामा लेना चाहिए, ऐसा पत्र हमने आज दिया है। और सोमनाथ सूर्यवंशी के ऊपर जो अन्याय हुआ है, आज लोकसभा में सॉरी विधानसभा में हमारे विरोधी पक्ष के नेताओं को उस बात पे चर्चा करने दी नहीं और एक प्रकार से क्लीन चिट दे दिया है कि जैसे कि कुछ हुआ ही नहीं, उसकी मौत नेचुरल पद्धति से हुई, ऐसा फडणवीस जी ने दिया है। तो ये सारी बातें जनता देख रही है और मीडिया के माध्यम से हम लोग ये सारी चीज़ का निषेध करने के लिए उल्हासनगर कांग्रेस की तरफ से उल्हासनगर कांग्रेस की तरफ से यहाँ पे जमे।
महिला आहेत, गुरुजी आहेत, भंतेजी आहेत, तर त्यांनी म्हण त्यांचं म्हणणं आहे की बाबासाहेब आमच्या रक्तातच आहेत, ते मरेपर्यंत राहणार आहेत. त्यामुळे Amit शहाच्या ह्या वक्तव्याचा सर्वत्र निषेध केला जात आहे.
तर ह्या होत्या आजच्या घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा star चोवीस तास. तसेच अधिक माहितीसाठी W W W dot star चोवीस तास डॉट को डॉट इन या संकेतस्थळी अवश्य भेट द्या. नमस्कार, मी तेजल, star चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. पाहूयात.